नमस्कार, जय गजानन सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं Yadnesh and prasidhi या ब्लॉगमध्ये. तर आजपासून आपण नवीन ब्लॉग सुरू करणार आहोत. तर आशा करते की तुम्हाला हे ब्लॉग भरपूर प्रमाणात आवडतील आणि असाच सपोर्ट राहू द्या. तर आज आलेलो आहो आम्ही मथुरा लॉनमध्ये, जे की शेगावमध्ये आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्यांनी असं योगाचं योग दिनानिमित्त आयोजन केलेलं आहे. आणि दरवर्षी मी येत नाही, पण यावर्षी चला म्हटलं आपण जाऊन बघूयात. आणि आम्ही निघालो सकाळ सकाळी सहा वाजताच निघालो. तर हॉलवर पोचलो, पायीच आलो होतो सकाळी सकाळी आणि चार पाच जणी होतो सोबत, एकमेकीसोबत सव संपर्कात आलो फोनच्या माध्यमातून. आणि नंतर मग आलो, तिथं पोचलो. तर तिथं काही मुलं आलेले होते, शाळेला आमंत्रित केलेलं होतं त्यांनी योग योगा योग दिनानिमित्त. तर ते पण आले होते आणि काही पाहुणे होते. तर छान असं त्यांनी नियोजन लावलं होतं आणि मुलांनी खूप छान योगा केला. ते जे की त्यांची प्रॅक्टिसवर जास्त महत्त्व असते, तर त्यांनी भरपूर गजानन महाराजच्या श्लोकपासून सुरुवात झाली. आणि आमचे आमदार पण आलेले होते तिथं, त्यांनी आभार व्यक्त केलं,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी हा विषय पूर्णतः आपल्या जवळ घेतल्यामुळं.
छान वाटलं. तर आमचे शेगाव गोंदियाचे आमदार आहे सतीश कुटेजी. त्यानंतर ओम भूर्भुवस्वः या श्लोकने सुरुवात झाली. आणि सकाळी सकाळी असं देवस्थान तर छान वाटतं. आणि पब्लिक पण जरा बरीच होती. तर इथे आमचं योगासन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. जवळपास नऊ वाजले होते. तर ही बघा आमची चिमुरडी, ती पण आली होती योग करण्या योगा करण्यासाठी. तर असा होता माझा आजचा दिवस. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट राहू द्या. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवीन नवीन ब्लॉगसोबत आपण पुन्हा भेटूयात. आणि तुम्हाला काय पाहायला आवडेल हे नक्की सांगा. तर चलो, पुन्हा सर्वांना जय गजानन. बाय.